श्री स्वामी समर्थ. स्वामी विचार. प्रत्येक स्वप्न होईल पूर्ण, मनी चांगले विचार असू दे, थोडी देवावर श्रद्धा, थोडा कष्टवरही भर असू दे. श्री स्वामी समर्थ. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या पाठीशी देव आहे याचे काही संकेत आपल्याला भेटत असतात. ते कोणते संकेत आहे हे आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. जर आपल्या हातातून दुधाचा ग्लास अपघाताने जेव्हा पडतो तेव्हा लक्ष्मी येण्याची चाहूल, घरात अनपेक्षित धनलाभ होण्याचं हे संकेत आहे. तुळशीला नवे कोवळे पान फुटणे म्हणजे घरातील वातावरण पवित्र होणे, घरातील आरोग्य सुधारते. खिडकीतून पांढरं कबूतर येऊन बसणं शांततेचं चिन्ह आहे, त्यामुळे घरातील वाद विवाद मिटतात. पाण्याच्या टाकीत स्वच्छ गार पाणी येणं आर्थिक सुखवृद्धी, पैशांची चणचण कमी होण्याचं लक्षण आहे. चिमणीने अंगणात घरटं बांधणं स्थिरतेचं लक्षण आहे, त्यामुळे नोकरी व्यवसायात सुरक्षित राहतो. पूजेतला दिवा अखंड तेजस्वी राहणं, नकारात्मक ऊर्जा नष्ट करणं, मन प्रसन्न राहतं. झाडावर गोड फळं जास्त येणं, धनलाभ, घरात भरभराट होते. अंगणात मोरपीस सापडणं सन्मान आणि यश मिळतं. गरजेच्या वेळी हलका पाऊस पडणं संकट टळतं, शुभ कार्य सफल होतं. गायीने घराच्या अंगणात प्रवेश करणं पुण्य वाढतं, लक्ष्मी प्रसन्नता मिळते. दिवा लावल्यावर सुगंध जेव्हा पसरतो तेव्हा देवाची कृपा वाढते, घरातील मतभेद संपतात. फुलदाणीतील फुलं जास्त दिवस ताजी राहणं प्रेम आणि आनंद वाढण्याची लक्षणे आहे. पाण्यात मासे आपोआप येणं सुख समृद्धीचं आगमन होणं आहे. धान्याच्या भांड्यात कधीच किडा न होणं म्हणजेच लक्ष्मी स्थिर राहणं. घराभोवती मधमाशांचा पोळा लागणं म्हणजेच व्यवसायात प्रगती होणं.
पूजेच्या घंट्याचा आवाज मधुर होणं, नकारात्मक शक्ती दूर होतात. मोगरा, चंपा यांना फूल अचानक यायला लागणं, घरात आनंदाची बातमी येते. कोंबड्यांचा मधुर आरवण, सकाळी दिवस मंगल होतो. मोर घराच्या छतावर दिसणं हे नशीब खुलण्याचं संकेत आहे. मध घरात येणं किंवा भेट मिळणं, त्यामुळं आरोग्य सुधारते. मधुर पक्ष्यांचा गोड गाणं ऐकू येणं म्हणजे घरातील तणाव कमी होणं. कमळाचे फूल मिळणं किंवा उमलणं हे लक्ष्मी प्राप्तीचं लक्षणे आहे. सोने चांदी भेट मिळणं म्हणजे स्थायी संपत्ती वाढणं. तोता घरात येणं म्हणजे आनंदाची बातमी मिळते. दिवा लावताच प्रकाश द्विगुणित होणं म्हणजे देवाची विशेष कृपा आहे. अगदी लहान झुडपाला सुद्धा फुलं येणं म्हणजे छोट्या प्रयत्नातून मोठा लाभ मिळणं. शंख सापडणं म्हणजे आरोग्य सुधारतं. कोंबडी अंडी देणं म्हणजे अन्नधान्यात वाढतं. राजहंस दर्शन सन्मान मिळतो. पूर्ण चंद्र पाहताना मन प्रसन्न होणं, मानसिक समाधान मिळतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लॉंग आणि शॉर्ट व्हिडिओ Manisha Motivation Hub या चॅनलवरती बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.